हॅलो.
हा मॅडम, फोन केला होता आपण मगाशी.
हो हो, सुकांता पावडरचं सांगत होती. खूपच छान अनुभव आला मला.
अरे वा, छान छान. काय रिझल्ट भेटला तुम्हाला?
हां. रिझल्ट म्हणजे माझं ना जुनाट वांग होतं हो दहा वर्षापूर्वीचं.
अरे वा.
हां, आणि ते ना मी पंधरा दिवसात मला एवढं छान अनुभव आला आहे. माझी मुलगी पण यूज करते.
हां हां.
तिला तर काहीच नाही आहे, तरी पण ती मला चांगला अनुभव आला म्हणून.
नाही, एक सेफ्टीसाठी म्हणजे एक ते म्हणजे जरी नसेल ना चे चेहऱ्यावर काय तरी चेहऱ्यावर सुरकुत्या पडू नये
हां. हां हां हां, तरी खूपच म्हणजे सगळेच बोलत आहेत, माझा मुलगा वगैरे की किती छान म्हटलं.
यासाठी सॉफ्ट राहावा या. हं, हं.
आणि तेलाचं पण हो, तेल पण केवढं भारी की माझे ना एवढे केस गळत होते, मी दोन दिवसात फक्त तिसऱ्या दिवशी मला अनुभव आला पन्नास टक्के माझे केस गळायचे थांबले.
हं. हं. आहे आहे रिझल्ट आहेत आपले तसे.
बापरे! आणि ते मी तुम्हाला सांगते, माझ्या भाचीसाठी मुलासाठी हे करायचं आहे.
हं.
तब्बल पाच वर्ष झाली तिच्या लग्नाला.
हं. हं.
तर त्यासाठी काही सांग असेल तर सांगा मला.
चालेल ना, त्याच्यावर पण देऊ ना. काय म्हणजे त्यांच्याशी मला एकदा बोलणं करून द्या. त्यांना फोन लावायला सांगा मला.
हां, ते ठाण्यालाच राहतात, म्हणजे ते ऑफिसमध्ये घेऊन पण जातील तुमच्या इथून, जवळपास आहेत ना.
आता चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
ठाण्याला राहतात ते.
त्यांना ग्रुपमध्ये एक काम करा, त्यांना माझा नंबर द्या. आपण बोलून एक काम करा, त्यांना आधी माझा नंबर द्या.
हां, ग्रुपमध्ये ॲड करा.
हॅलो.
ओके. हां.
माझा नंबर द्या, त्यांच्याशी मी बोलेन. तुमचा रेफरन्स द्यायला सांगा.
हां.
स्मिता बँक ना तुम्ही काय?
हो हो, स्मिता बरोबर.
हां, तर त्यांना रिझल्ट त्यांना रेफरन्स द्यायला सांगा, मग मी त्यांच्याशी सविस्तर बोलेन. ओके.
हां, आणि ते
तुमच्याकडे बिफोर आफ्टरचे फोटो आहेत काय?
माझ्याकडे हो आहेत.
बिफोर आफ्टरचे पण पाठवून द्या, म्हणजे मला लक्षात येईल केवढा फरक भेटला आहे.
वांगचे ना. हां, चालेल. बरंच हो, म्हणजे मला तर एकदम असं वाटते जादू झाली.
मला एक एक काम करतो, तुम्हाला म थोडं फ्री आहेत का थोड्या वेळाने?
<chuckles> हो हो, आहे ना.
मग व्हिडिओ कॉल करतो तुम्हाला. मला व्हिडिओ कॉलवर तुमचं म्हणजे चेहऱ्याचं रिझल्ट दाखवा.
चालेल चालेल.
ओके. आणि मला बिफोर आफ्टरचे पण फोटो पाठवून ठेवा.
हो हो. चालेल चालेल. आणि मी काय बोलते, माझ्या मुलीचं ना वजन वाढवण्यासाठी मला ते शतावरी पावडर ना, शतावरी पावडर आहे का?
चालेल. हां, बोला. काय म्हणताय? हो हो. हो हो हो.
मग तुमच्याकडे काही वेगळी असते का? कारण दुकानात मिळते ती वेगळी आहे का?
दुकानातले नाही, दु दुकानातली सगळी प्रोसेस होऊन येते. मी पूर्ण शेतातली ओरिजिनल आहे.
अच्छा.
हं. असं आहे.
चालेल, ती पाहिजे मला माझ्या मुलीसाठी. मग ती कशी घ्यायची?
देऊ देऊ देऊ. ती दुधातून प्यायची आहे.
दुधातून?
हो. ठीक आहे.
अच्छा.
मी थोड्या वेळाने करतो तुम्हाला.
ठीक.
आहे दहा पंधरा मिनटात फ्री.
हो. चालेल चालेल, आहे मी.
चालेल, दहा पंधरा मिनटात करतो फोन.
हो हो, चालेल.
मला तोपर्यंत ते फोटो पाठवून ठेवा. ओके.
हां.